Nagardeola येथील 2010ची बॅच गुरुमाय माऊलीमध्ये गेट टुगेदरसाठी आलेले आहे. त्यांचं welcome गेटमधून प्रवेश करताना Nagardeola येथील 10वीची बॅच आपण पाहू शकतात. आता पोचल्यानंतर ढोल ताशाच्या गजरात, ताशाच्या गजरात नाचणं, आनंद. एका वर्षानंतर त्यांची भेट होते आणि भेटीमध्ये ते आपल्याला आपल्या आनंदाला कसे व्यक्त करतात ते आपण पाहू शकतात. मित्र असावा वणव्यासारखा, आपण पाहू शकतो. सुखदुःखाची गोष्ट मित्रासोबत माणूस शेअर करत असतो आणि मित्र चांगले असले तर माणूस कोणतेही यशाचं शिखर गाठू शकतं. त्यांचं स्वागत करताना फटाक्याच्या आवाजात आणि फुल गुलदस्ता देऊन गुरु माय माऊलीकडून त्यांचं स्वागत करण्यात आला. त्यानंतर त्यांचा नाश्ता, रश्श्याचे पोहे देऊन त्यांनी नाश्ता केला. त्यानंतर पुन्हा एकदा खांद्यावर घेऊन नाच गाणं. इकडे पाहू शकता बाकी जण पोहेचा नाश्ता करताना रस्सेवाले पोहे पाहिजे होते त्यांना, ते रस्सेवाले पोहे गुरु माय माऊलीकडून देण्यात आले. पाहू शकता आपण.
अजय तोमर सर,
त्याच्यानंतर
नाश्ता ज्यांना डबल लागेल त्यांनी लाजू नये, त्यांनी डबल खावे असं अजय सरांचं मत आहे.
गेट टुगेदरचे आयोजक यांचं छोटंसं स्वागत करण्यात आलं.
आणि अजय सरांना सगळ्यांची उणीव भासते, कारण त्यांना विकी सर हे पुढचे आपले गाणं म्हणण्यासाठी रेडी आहे. 2 मिनिटं त्यांचा मूड आहे तोवर ते गाणं म्हणतील. तरीही आजच्या या महाकुंभाचे नियोजक आणि आजचे आपले गेट टुगेदरचे प्रमुख आयोजक गुलाब सर, अजय सर आणि अक्षय सर. हॅलो.
और Nagardeola येथीलच मंडळी, महिला मंडळ खूपच छान पद्धतीने ताशा आणि ढोल वाजवतात त्यांचे परिवार. त्यानंतर गेट टुगेदर मंडळी आपल्या कार्यक्रमासाठी ट्रॅक्टर, घोडागाडी, बैलगाडी यांच्या सवारीने आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाताना पाहू शकता आपण बैलगाडीवरही आनंद, पुरेपूर निसर्गमय गुरु माय माऊली. त्याचबरोबर इथे आपलं परिचय एकामेकाचं.
हॅलो, तसं सांगितलं असं आपण आपले वडील जे शेती करत होते त्यांना आपण शाळेत जर आपल्याला सरांनी किंवा कोणी आपल्याला उभं केलं तर आपल्याला विचारतात तुमचा व्यवसाय काय, तर आपण एक वेळेस काय तो शेती व्यवसाय करतात तो माझे वडील हे सांगायला आपण आणि मला गर्व वाटतो की माझे वडील शेती करतात आणि संदीप शेती करतोय, याच्यात ही खूप गर्वाची बात आहे. बाहेर नोकरी करणाऱ्याला कधीही सदर करणार, जे शेती करणार हा व्यवसाय करतो, स्वतःचा मालकीचा हक्क आहे आणि शेतकरी हा मालक आहे, तर त्याला ही सर्वांना स्वतः गर्वाने सांगायला पाहिजे की मी शेती करतो. तरी आता पुढचा निखिल आपले निखिल दादा येतील, तर ते सांगतील त्यांचं.
जो फर्ज से भरा था बस्ता वो भी खाली हो गया. बुरा है जमाना, तू चल टकर न कर अगर मगर. कैसा है ये सफर, मंजिलों की न है कोई खबर.
निखिल यांनी सांगितल्याप्रमाणे निखिल आता त्यांचं सर्व्हिस सेंटरचं काम काहीतरी आहे सध्या, त्यांचं प्रायव्हेटमध्ये त्यांना विचारून घेऊ सगळं. पण तरीही आता पुढचे व्यक्ती आहेत आपले इक्बाल पिंजारी, जे माझे पहिलीपासून ते दहावीपर्यंतचे क्लासमेट होते. आता हिंदू मुस्लिममध्ये आम्ही फरक बिरक समजतो काय असं तसं, पण त्यावेळेस आम्ही दोघं एक बेंचवर होतो, एका डब्यात खाना होतो. ते आता माहीत पडलं, तेव्हा माहीत नव्हतं. म्हणून माझा जुना मित्र इक्बाल पिंजारी हे पुढचे सांगतील त्यांच्याबद्दल.
पैरों को बांधे
हॅलो, यांनी सांगितल्याप्रमाणे ते फार्मसीचे मेन माइंड मास्टर आहेत. आता सध्या आपले पुढचे सागर महाजन आहेत, ते सांगतील त्यांच्याबद्दलची माहिती.
तू उड़ रही पतंग है, बना है तू ढालने का
काय झालं? आता येतोय का? येतोय. माझं नाव सागर ज्ञानेश्वर महाजन आहे.
गुजर ऐसी राह से गुजर, जी उठे हर घड़ी हर पहर.
धन्यवाद सागर भाऊ, तुम्ही छानशी अशी माहिती दिली. पोरांनी त्याच्यातून प्रेरणा घ्यायला पाहिजे. तरीच आपले पुढचे मेंबर आहेत प्रशांत कोकर्जे, ते आपल्या
सर्व मित्रांना माझ्याकडून नमस्कार, हॅपी दिवाळी. मी प्रशांत अनिल कोटंबे, मी सध्या शेतकरी आहे, मी नगरसेवकच राहतो.
शेतकरी हा विषय छोटा नसून खूप मोठा आहे. केळीला जर 22 कॅरेटचा भाव भेटला तर 5 एकरच्या शेती.
संगीत खुर्चीचा आनंद घेताना जसे शाळेमध्ये विद्यार्थी संगीत खुर्चीचा आनंद घेतात, त्याचप्रमाणे काही वर्षानंतर मित्र हे एका ठिकाणी जमल्यानंतर संगीत खुर्चीची मजा घेताना गुरु माय माऊलीच्या भले मोठे 50 वर्षाच्या झाडं आणि त्या झाडाखाली संगीत खुर्चीची मजा घेताना विद्यार्थी वर्ग आपण पाहू शकतात. किती निसर्गरम्य वातावरण आहे इथे गुरु माय माऊलीमध्ये. मग आपणही अवश्य भेट द्या गुरु माय माऊलीला. आता त्यानंतर खेळण्यानंतर जेवणाची मजा घेताना भारतीय बैठकीप्रमाणे पाऊस आल्यानंतर शेडमध्ये त्यांची व्यवस्था करण्यात आली जेवणाची. गुळाची जिलबी, दालबट्टी, वरण भात, मिरची असं पदार्थ त्यांनी निवडला होता गेट टुगेदरमध्ये. आणि <clears throat> त्यांचा जेवणानंतर बोटिंग क्लबवर डॅन्स करताना पाण्याचा घडा असे गाणे आणि पाहू शकता पूर्ण वातावरण निसर्गमय, बाजूला बोटिंग क्लब, बोट चालताना बाजूला डोंगर, त्याचबरोबर पूर्ण नाच गाण्याच्या याच्यात गजरात बोटिंगचा आनंद घेताना पर्यटक मंडळी आपण पाहू शकतात. कारण की आपण मित्रासोबत असलो. आता पाहू शकता इथे अजून पुन्हा एकदा आता फीडबॅक.
पैरों को बांधे बेड़िया,
एक नंबर एकदम, एक नंबर आहे.
बताए सौ कहानियाँ, तू रोशनी तू रंग है, तू उड़ रही पतंग है, बना है तू ढालने का सब आसमाना है, अब इस जमाने का
व्यवस्था इथून व्यवस्थित केलेली आहे. खेळण्यासाठी आहे, छान आहे. दादा दादा, Okay, thank you sir, thank you sir.
गुजर
ढोल ताशा आता मग.
ऐसी राह से गुजर जी उठे हर घड़ी हर पहर।
सर. Thank you sir. दादा,
सफर
भैया,
कैसा है ये सफर,
तुम्ही आयोजक मधले एक आहे की नाही? Okay okay
मंजिलों
okay
की न है कोई खबर।
okay okay sir, चालेल चालेल. हो, जाऊ ना, जाऊ गावात.
सफर
सर.
कैसा है ये सफर, मंजिलों
भैया,
की न है कोई खबर।
ओके दादा, ओके भैया.
सफर एकदम मस्त.
दादा, तुम्ही चहा ना मजा खूप लिहिता, 3-4 वेळेस मस्त चहा आहे ना, ताण नाही ना. सर, कसं काय वाटणार?
तलब लागली होती चहाची.
Okay okay sir, thank you sir. कसं काय वाटणार दादा?
हा मास्तर, याला लेक्चर जमतं.
लेक.
एक नंबर वाटला.
ओके ओके ओके, तुमच्या 2-3 चक्र झालेल्या आपल्याकडे, त्याच्यामुळे काही ताण नाही सर.
सफर
भैया, okay, thank you sir, thank you thank you.
कैसा है ये सफर, मंजिलों की न है कोई खबर। सफर कैसा है ये सफर,
नमस्कार दादा, तुमचं गेट टुगेदर कोणत्या वर्षाचं आहे? गेट टुगेदर कोणत्या वर्षाचं आहे?
मंजिलों
ओके ओके ओके. बाकी लोक चहाचा स्वाद घेतात, तुम्ही पण जाऊ शकता चहा.
की न है कोई खबर।
तिथे चालू आहे कॅन्टीन. भैया, स्विमिंग जाते?
रास्तों से मेरी गहरी यारी हो गई, जो फर्ज से भरा था बस्ता वो भी खाली हो गया।
चला. काय दादा, बरी मजा येईल का? ओके ओके
बुरा है जमाना, तू चल टकर न कर अगर मगर।
दादा, व्यवस्थित एकदम. कसं काय वाटलं दादा?
कैसा है ये सफर,
ओके ओके, तुमचं व्हिडिओ सगळ्यांचं घेतला. ओके
मंजिलों
ओके.
की न है कोई खबर। सफर
बच्चू, मजा येते का?
कैसा है ये सफर,
आता कार्यक्रम झाल्यानंतर त्यांच्या फेऱ्या, त्याचबरोबर आता घरी घरी जाण्याच्या वाटेवर विद्यार्थी काही जण स्विमिंग करताना, मुलं पाहू शकतात आपण. वातावरण निसर्गमय, किती छान वातावरण आहे. आजूबाजूला डोंगर असल्यामुळे गुरु माय माऊली पाहू शकतात. ट्रॅक्टर फेरी आणि पर्यटकांची ओढ लागलेलीच आहे. दिवाळीनिमित्त सगळेजण एन्जॉय करण्यासाठी आपला आनंद आणि आता जाता जाता थोडं नाच गाणं हवं, त्या हिशोबाने त्यांनी अजून नाच गाण्याला प्रारंभ केला. पाहू शकतात आपण नाच गाण्यासाठी हे एका वर्षाकरता त्यांनी केलेला कोटा.